नमस्कार मंडळी, आज आपण करतोय एक वाटी मूग आणि एक जुडी पालक यापासून मस्त अशी भाजी, जी भाजी टिफिनसाठी खूप छान आहे आणि घरात सगळ्यांना आवडेल अशी आहे. तर यासाठी आपण कढईमध्ये चमचा दीड चमचा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची आणि त्यानंतर मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की आपण त्यामध्ये एक चिरून कांदा घातलेला आहे, मध्यम आकाराचा कांदा आहे आणि कांदा आपल्याला छानपैकी नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा जोपर्यंत परतला जातो तोपर्यंत 3-4 लसूण पाकळ्या, 1-2 हिरव्या मिरच्या आणि जिरं हे आपण ठेचून घातलं आहे. ठेचून घातलं की चव छान येते, त्यामुळे ते ठेचून घातलेलं आहे. हे आपण कांद्याबरोबर छान परतून घेऊया. बघा हे व्यवस्थित परतलं गेलं की आता यामध्ये आपण घालायचे कोरडे मसाले. यामध्ये पाव चमचा हळद घेतली आहे मी, 1 चमचा लाल तिखट घातलेलं आहे आणि 1 चमचा धणा पावडर घातली आहे. की धना पावडर आणि लाल तिखटामुळे त्याला छान चव येणार आहे. लाल तिखटाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकतात, कारण आपण यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. आता हे छान परतलं गेलं की आता आपण काय करायचे, जे मोड आलेले मूग होते ना ते व्यवस्थित 2 पाण्याने धुवून घ्यायचे ते सुद्धा, आणि त्यानंतर पाणी निथळून टाकायचं आणि त्यानंतर हे आपण फोडणीत घालून घेतलं आहे. मूग आपल्याला शिजवून घ्यायचे आहे, परंतु मूग आपल्याला पूर्ण गाळ होऊ द्यायची नाही, त्यामुळे आपण पाण्यात शिजवणार नाही आहे. आपण फक्त वाफेवर मूग शिजवून घेणार आहे. तसेही वाफेवर लवकर शिजले जातात आणि गाळ होत नाही. तर मी काय करते, याला 1 ते 2 वाफा आपल्याला मंद गॅसवर काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता याचा 1 ते 2 वाफा काढल्या की आपला मूग शिजतो, म्हणजे बऱ्यापैकी शिजला जातो. तो पूर्ण शिजवायचा नाही आपल्याला. बाकी तो आपला पालकाबरोबर टोमॅटोबरोबर शिजला. तर याला 2 ते 3 वाफा काढल्यावर यामध्ये 1 टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो घातल्यावर सुद्धा परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, यावर झाकण ठेवून द्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपला नरम होईल. याला आपण एखादी वाफ काढून घ्यायची आहे. पालक कधी आपण जेव्हा बाजारातून पालेभाजी आणतो ना, ती सगळ्यात आधी जुडी सोडून निवडून घ्यायची, कारण लवकर खराब होतात पालेभाज्या. आणि पालक व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवायचा आणि बारीक चिरून घ्यायचा आहे. दुसरं असं की पालकाच्या ज्या दांड्या असतात की नाही, त्याच्यामध्ये व्हिटॅमिनचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळे दांड्या पण घ्यायच्या आहे. मी दांड्या नेहमी घेते सगळ्या पालेभाज्यांच्या, कोथिंबीरीच्या, फक्त त्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघा इथं आपला टोमॅटो जरासा नरम झालेला आहे. आता आपण चिरलेला पालक त्यामध्ये घालून घेऊया. तर एक जुडी पालक घेतलेला आहे मी आणि त्याला वाटीभर आपण मूग घेतले होते. पालक घातल्यावर आपण छानपैकी गॅसची पॉवर मंद करायची आणि मस्त खालीवर करायचं आहे, म्हणजे पालकाला लवकर पाणी सुटेल. आणि मीठ मात्र आपण थोडासा पालक खाली बसल्यावर घालायचं, कारण पालेभाज्या पहिल्यांदा खूप जास्त जरी दिसल्या नंतर शिजल्यावर अगदी थोड्या होतात, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी जास्त नको व्हायला, म्हणून आपण मीठ पालक शिजू देऊया. पालक व्यवस्थित आता पालकाला जर पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्येच आपला पालक व्यवस्थित शिजला जाईल. तर आता ते कमी झालं आहे, मी यामध्ये मीठ घालून घेतले आणि चिमूटभर थोडीशी साखर घातली, अगदी चिमूटभर, त्यांनी ना भाजीची चव छान होते. आणि आता भाजी आपण आहे त्या पाण्यात, म्हणजे पाणी सुटलं आहे त्यावर शिजून घेऊया. झाकण ठेवायचं नाही भाजीला आणि मस्तपैकी आपली भाजी होऊ देऊया. बघा भाजी दिसते अगदी छान आहे, चवीला छान होते आणि घरात सगळ्यांना आवडेल अशी भाजी होते. तर अशी ही palak with sprout ही भाजी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.